आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी दाखल उमेदवारी अर्जांची आज छाननी होणार आहे. अनेक ठिकाणी युती आणि आघाडीचा निर्णय होऊन काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवार जाहीर झाले. त्यामुळे अर्ज दाखल करण्यासाठी सगळीकडेच मोठी गर्दी पाहायला मिळाली. आज छाननी झाल्यानंतर 2 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. 3 जानेवारीला निवडणूक चिन्हांचं वाटप होईल आणि अंतिम उमेदवारी यादी प्रसिद्ध होईल. येत्या 15 जानेवारीला मतदान होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. नागपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी विविध झोनमधून एकूण 960 नामनिर्देशनपत्र दाखल झाली आहे. यामध्ये झोन 10 मधून सर्वाधिक 185 तर झोन 1 मधून 77 नामांकनांची नोंद झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे 96 उमेदवारांना नागपूर महानगरपालिकेत उमेदवारी देण्यात आली आहे. चंद्रपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी नामांकनाच्या शेवटच्या दिवशी एकूण 565 नामनिर्देशनपत्र दाखल झाली. अमरावतीमध्ये शिवसेना शिंदे गट सोडण्याचा निर्णय घेतल्याची घोषणा माजी राज्यमंत्री जगदीश गुप्ता यांनी काल पत्रकार परिषदेत केली. अकोला महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युती जाहीर झाली असून भाजप 62, राष्ट्रवादी काँग्रेस 14 तर 4 जागा मित्रपक्षांना देण्यात आल्या आहे, अशी माहिती भाजप निवडणूक प्रमुख विजय अग्रवाल यांनी काल दिली. महानगरपालिका निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी पक्षाचा महाविकास आघाडीला पाठिंबा असल्याचं जाहीर करण्यात आलंय. 2025 हे वर्ष देशात सुधारणांचं वर्ष म्हणून ओळखलं जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. वर्षअखेरीस लिहिलेल्या विशेष लेखातून त्यांनी भारताच्या वेगवान प्रगतीचा आढावा घेतला. भारत आज जगाच्या आकर्षणाचं केंद्र बनला असून जग आशा आणि विश्वासानं भारताकडे पाहत असल्याचं त्यांनी नमूद केलं. पुढच्या पिढीच्या सुधारणांना गती मिळाली असून युवा पिढी आणि देशबांधवांची दुर्दम्य इच्छाशक्ती ही या विकासाची खरी ताकद असल्याचं ते म्हणाले. या लेखात त्यांनी 2025 मध्ये राबवलेल्या जीएसटीसह विविध क्षेत्रातील सुधारणांचा उल्लेख केला. कामगार कायदे आणि व्यापारी करारांमुळे उद्योग, ऊर्जा आणि आर्थिक क्षेत्राला मोठा लाभ होणार असून यामुळे विकसित भारत संकल्पनेला बळ मिळेल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पंतप्रधानांनी परदेशी गुंतवणूकदारांना भारतावरचा विश्वास कायम ठेवून देशात आणि भारतीय जनतेत गुंतवणूक करण्याचं आवाहन केलंय. महिला क्रिकेटमध्ये श्रीलंकेला 5व्या T20 सामन्यातही नमवून भारतानं 5 सामन्यांच्या मालिकेत निर्भेळ यश मिळवलंय. काल तिरुअनंतपुरम इथं झालेल्या शेवटच्या सामन्यात भारतीय महिलांनी 15 धावांनी विजय मिळवला. आज नागपुरात 8.5 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11:58 ऐकता येईल. नमस्कार.